आज सोनू उर्फ भूपती यांच्या समवेत एकसष्ट जहाल माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलेला आहे सोनू उर्फ भूपती हा या संपूर्ण दंडकारण्यामध्ये माओवादाचा जो उदय झाला आणि विशेषतः या ठिकाणी आपल्या गडचिरोलीमध्ये अहेरी दलम असेल सिरोंचा दलम असेल पेरीमेली दलम असेल चामोर्शी दलम असेल किंवा या ठिकाणी टिपागड दलम असेल असे जे सगळे दलम तयार झाले आणि त्यातनं एक मोठी सशस्त्र सेना तयार झाली याचा बॅकबोन त्याचं ब्रेन या सगळ्या गोष्टी म्हणजे सोनू उफ भूपती होता आणि आज त्याच्या आत्मसमर्पणामुळे एक प्रकारे हा बॅकबोन संपलेला आहे मागच्या काळातल्या आत्मसमर्पणांमुळे उत्तर गडचिरोलीतला माओवाद आपण पूर्ण समाप्त केला होता आज दक्षिण गडचिरोलीतला माओवाद देखील आपण जवळपास समाप्त केलेला आहे आता फक्त कंपनी टेन याचे बोटावर मोजण्या इतके आठ दहा लोक अजून बाकी आहेत आम्हाला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये ते देखील आता आत्मसमर्पण करतील कारण त्यांच्याकडे कोणी नेता उरलेला नाही त्यामुळे एक प्रकारे आज आपण गडचिरोलीतला माओवाद समाप्तीपर्यंत आणलेला आहे आणि गृहमंत्र्यांनी जे उद्दिष्ट ठेवलं होतं मार्च दोन हजार सव्वीसचं त्याच्या आधीच महाराष्ट्राने हे उद्दिष्ट पूर्ण केलं आहे मी विशेष अभिनंदन करेन या ठिकाणी आमच्या सी सिक्स्टीचं आमचे पोलीस अधीक्षक अप्पर पोलीस अधीक्षक या सर्वांनी आमच्या संपूर्ण पोलीस महासंचालक असतील आणि सर्व वरिष्ठांच्या नेतृत्वात एक अतिशय चांगली मोहीम केली गेले महिनाभर जवळपास वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा करून निगोशिएट करून जेरीस आणून या ठिकाणी शेवटी भूपतीसारख्या एका अतिशय मोठ्या केडरला ब्युरो मेंबरला सेंट्रल कमिटी मेंबरला या ठिकाणी केवळ तयारच केलं नाही तर त्यांनी जाहीर आव्हान करून टाकलं की आता माओवाद हा संपलेला आहे आता आपण याच्यातनं काही या ठिकाणी हासिल करू शकत नाही आणि म्हणून आत्मसमर्पण केलं पाहिजे आजच्या या घटनेमुळे नजीकच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आता छत्तीसगडमध्ये देखील आत्मसमर्पण होईल अशी अपेक्षा त्यांच्या बोलण्यातून आम्हाला जाणवली आणि एक प्रकारे आता नक्षलवाद किंवा माओवाद हा संपुष्टाकडे चाललेला आहे मी खरं म्हणजे माननीय मोदी साहेबांचं केंद्रीय गृहमंत्री श्री अमित भाई शहा यांचं आपली जी गृह मंत्रालय केंद्रीय आहे त्या सर्वांचं एम एच एचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांचं देखील खूप मोठ्या प्रमाणात सहाय्य या सगळ्यामध्ये आम्हाला झालेलं आहे आणि त्यातनं निश्चितपणे आजचा दिवस हा एक महत्वाचा ठरलेला आहे <tinyan> हो हे खरं आहे की त्यांची इच्छा होती की मुख्यमंत्र्याच्या समोर आम्ही सरेंडर करू माझ्याशी ज्यावेळेस आमच्या सर्व वरिष्ठांनी चर्चा केली त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की त्यांनी जंगलात जरी बोलवलं तरी मी यायला तयार आहे पण जंगलाच्या ऐवजी त्यालाच इकडे आणून आपल्या फोर्सेसने हे सरेंडर केलेलं आहे आणि म्हणूनच सगळे कार्यक्रम रद्द करून मी तडकाफडकी या ठिकाणी आलो कारण ही अतिशय महत्त्वाची घटना होती आणि या ठिकाणी आपल्या पोलिसांच्या शब्दाचा ट्रस्टचा देखील हा प्रश्न होता पोलिसांनी हे सांगितलं होतं की मुख्यमंत्री स्वतः येऊन हा सरेंडर करतील आणि म्हणून मी या ठिकाणी आज आलो